नमस्कार. आपण जो 3 दिवसापूर्वी कट ऑफचा व्हिडिओ बनवला होता, एक्सपेक्टेड कट ऑफ किती असेल कंबाईन ग्रुप सीचा, तर त्या व्हिडिओला जवळपास 14,000 व्ह्यूज आलेले आहेत. इथं पाहू शकता तुम्ही, 14,000 व्ह्यूज आलेले आहेत. 3 दिवसापूर्वी आपण व्हिडिओ टाकला होता आणि त्याला कमेंट्स किती आलेले आहेत तर 93 कमेंट्स आलेले आहेत. तर आता या कमेंट्सवरूनच तुम्ही ठरवा की आता कट ऑफ काय असेल, कारण कमेंट्समध्ये पोरांनी सगळे त्यांचे मार्क टाकलेले आहेत, कोणाचे किती मार्क आहेत यावरून आता तुम्ही कट ऑफ ठरवा. तर पहा, मी तुम्हाला कमेंट दाखवतो. तर बघा, आता इथं काय, OBC female 52 होईल का? ओके, OBC female 52 होईल का, हा एक रिप्ले. त्यानंतर हे काय म्हणत आहेत, लिव्हरपूल सपोर्टर काय म्हणत आहे की एकदम करेक्ट प्रेडिक्शन केलं सर तुम्ही. म्हणजे आपण जे प्रेडिक्शन केलं होतं, कट ऑफ किती लागेल, कसा लागेल, जागा किती काय, त्यावरून आपण प्रेडिक्शन केलं होतं. तर हे म्हणत आहेत की एकदम करेक्ट प्रेडिक्शन केलं, धन्यवाद भाऊ. त्यानंतर हे बघा, हे काय, 44 SC mail होईल का? किती आहेत? 44 मार्क आहेत SC mail आणि होईल का असं विचारत आहेत. तर आपण सांगितलेलं आहे SCचा 40 ते 42 अंदाज सांगितलेला आहे आपण SCचा. त्यानंतर हे बघा, आता हे हां, याने खूप मस्त कमेंट केलेली आहे. याचं काय म्हणणं आहे की माझा मित्र ज्याला ग्रुप बीला 63 स्कोर होता, बघा हा काय म्हणत आहे की याच्या मित्राला ग्रुप बीला 63 स्कोर होता, त्याला 53.50 आलेत कालच्या पेपरला. म्हणजे ग्रुप बीला त्याचं किती होते 63 आणि 1 जूनला 53वर आला भाऊ, म्हणजे 10 मार्काने तब्बल खाली आले. हे कशामुळे झालं तर मी सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये, 1 जूनच्या ते आपण 3 दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्यात सांगितलं होतं की आपण या 1 जूनच्या पेपरमध्ये मॅथ्स खूप टफ होतं. काय होतं? मॅथ्स आणि रिजनिंग हे खूप टफ होते, त्यामुळे हा पेपर ग्रुप बीपेक्षा अवघडच होता. म्हणून हे म्हणत आहे की 53 आले, अभ्यास कमी नाही पण पेपरमध्ये मॅथ्स आणि रिजनिंग प्रश्न सोडवायला वेळ कमी मिळाला, त्यामुळे बऱ्यापैकी मुलांना काय झालेले मार्क कमी आलेले आणि अगदी 100% हे बरोबर आहे. हे म्हणत आहे हँडिकॅपचा किती लागेल, आता हँडिकॅपचा तुम्ही मार्क्स किती लागला होता त्यावरून ठरवा. हे बघा, इथं काय म्हणत आहे बघा, यांनी काय कमेंट केली की सर ओपन स्पोर्ट 37 होईल का? ओपन स्पोर्ट 37 वर 100% होतं, बिंदास तयारी करावी. त्यानंतर हे बघा, यांचं किती आहे तर 43.75 SBC caste female होईल का? आता SBCचा मागच्या वेळेस तुमचं किती कमी लागला होता त्यावरून तुम्ही ठरवू शकता, ओपनपेक्षा मागचं किती कमी लागला होता ते ठरवू शकता. वैशाली चव्हाण. त्यानंतर पुढचे कमेंट काय आहेत, हां, 46 OBC female होईल का? 46 OBC female 100% होणार 46. त्यानंतर हे बघा, इथं काय आहे, हे मेल आहे, OBC mail. यांनी काय कमेंट केले की 46.75 होईल का? 46.75 OBC mail. तर आपण किती सांगितलं होतं त्या व्हिडिओमध्ये? कट ऑफ 47 ते 49 सांगितलेलं आहे. किती? 47 ते 49. आता हे OBC आहेत. ओपन, SEBC, OBC हे सर्वांचा कट ऑफ हा एकच लागत असतो. ओपनपेक्षा OBC कमी लागत नाही. त्यामुळे आपण 47 ते 49 सांगितलेलं आहे, पण 46.75 म्हणजे की 47 जवळच आहे, होऊही शकते कदाचित, कारण आपण एक अंदाज सांगितलेला आहे. त्यानंतर सर स्पोर्ट फिमेल OBC होईल का? स्पोर्ट होणार, त्यात काही विषय नाही. हे बघा, हे काय म्हणत आहे की 1473 प्लस 300 is equal to 1773 जागा झाल्या आहेत, अचूक माहिती. बघा, आता यांना कुठून माहिती मिळाली काय माहीत, पण ते म्हणत आहेत की अचूक माहिती आहे, 1773 जागा झाल्यात. ठीक आहे, झाल्या तर चांगलीच गोष्ट आहे. परत यांनी काय कमेंट केली, गणेश कदम म्हणत आहेत की परफेक्ट आहे अंदाज तुमचा, म्हणजे आपण जो अंदाज सांगितला आहे तो परफेक्ट आहे असं ते म्हणत आहेत. OBC female 45 100% होणार, OBC female 45 100% होणार. त्यानंतर ओपन मेल 54.25 मार्क, मेन्सची तयारी करावी का? 100% करावी. तुम्ही नाही करायची तर कोणी करायची मग? त्यानंतर खाली एकदम ॲक्युरेट केलं आहे तुम्ही, कडक एकदम ॲक्युरेट तुम्ही प्रेडिक्शन केलं आहे असं हे म्हणत आहेत. धन्यवाद. त्यानंतर आणखी काय कमेंट आहेत, 42च्या वर जाणार नाही म्हणतं हे. आता एवढ्या तर खाली येणार नाही, 42च्या खाली योगेश 42च्या खाली येणार नाही. त्यानंतर जयश्री काय म्हणते, जयश्री मोरे ओपन फिमेल 41 होईल का? आता 41वर थोडं रिस्की आहे, तरी बघा जर जागा वाढल्या तर होऊ शकेल. त्यानंतर ऑर्फन सी टाईप 43 होऊन जाईल, काही अडचण नाही. त्यानंतर हे काय म्हणत आहे की 48 ते 52मध्ये राहील ओपन जागा 300 ॲड झाल्या तर, 300 ॲड जरी नाही झाल्या तरी 48 ते 52 दरम्यान म्हणजे 50च्या वर जाणारच नाही. हे 300 जागा ॲड जरी झाल्या नाही तरी कट ऑफ 50च्या वर जात नसतो, एवढं लक्षात घ्या. त्यानंतर हे काय पल्लवी मॅडम काय म्हणत आहेत की सर SC female 43.75, SC female 100% होणार. त्यानंतर सागर डेथे OBC 53 होईल का? 100%. 53वर नाही होणार तर कोणाचं होणार? हे काय म्हणत आहेत की 50 ते 55 कट ऑफ लागेल ओपनचा. ठीक आहे बाबा, 50 ते 55, मी तर म्हणतोय 50च्या वर जाणारच नाही. SCBC female 41 होईल का? आता SCBC female 41 सांगू शकत नाही आपण, कारण आपण फिमेलचा 44 ते 46 सांगितलेला आहे.
त्याच्यानंतर हा खालचा काय म्हणत आहे, MPSC student म्हणत आहे 50.50 OBC mail, एकदम मस्त मार्क आहेत, 100% होणार. त्यानंतर सर EWS 52 आहेत भरपूर. बघा, म्हणजे आतापर्यंत आपण जेवढ्या कमेंट्स पाहिल्यात त्यामध्ये 50च्या वर भरपूर तुरळक विद्यार्थी पाहायला मिळत आहेत 50च्या वर. त्यामुळे जर तुरळक विद्यार्थी 50च्या वर पाहायला मिळत असतील तर कट ऑफ 50च्या वर कसा जाईल सांगा. ज्या ठिकाणी खूप जास्त मार्कवाले पोरं असतात, म्हणजे जास्त कुठं गर्दी आहे तिथेच कट ऑफ आसपास असतो आणि गर्दी ही 50च्या आत दिसून येते. 50च्या वर खूप तुरळक आहेत. प्रोजेक्ट अफेक्टेड 32वर 100% होणार. हे बघा, परत 44.75 सर, परत 46.75. बघा, म्हणजे 50च्या खाली भरपूर आपल्याला इथे दिसतंय. ओपन 52 हे म्हणत आहे बरोबर, SC mail 52, त्यानंतर OBC 47, 50च्या खाली नाही जाणार, ग्रुप बीपेक्षा 5-6 मार्काने कमी लागेल असं हे म्हणत आहे. ठीक आहे भाऊ, बघू किती लागेल ते. त्यानंतर DTA sport 40 हो, 100 स्पोर्टचा होणार, त्यात काही विषय नाही. तुम्ही काही पण सांगा. हे बघा, हे काय म्हणतायत की तुम्ही काही पण सांगा, कट ऑफ ओपन जनरलचा 55 प्लसच राहणार, मार्क माय वर्ड. बघा आता याचे वर्ड मार्क करा आणि याला सांगा कट ऑफ लागलं किती लागेल तो. 40 ते 50मध्ये लागेल कट ऑफ. ठीक आहे भाऊ, 40 ते 50 लय परफेक्ट अंदाज दिला ह्या भाऊने. कोण आहे हा? चौधरी. 40 ते 50 धरू का तुला? धरू. 40 ते 50च्या दरम्यान सांगतोय हा. त्यानंतर ह्या भाऊनं तर खरं कहरच केलेलं आहे की कट ऑफ 90+ जाईल म्हणतोय. ठीक आहे भाऊ, जाऊ दे, काय अडचण नाही. कट ऑफ 90+ जाईल. भाऊ 90 घेऊन आलेला दिसतोय, काय अडचण नाही. त्यामुळे 90+ जाईल म्हणतोय हा. ठीक आहे, 90 घेऊन आलाय तो. आणि हा काय म्हणतोय, कट ऑफ 63+ जाईल. दोघं पण हे 90 घेऊन आलेले दिसतात का? तोच आहे हा? नाही, हा वेगळा आहे, हा वेगळा आहे. हा म्हणतोय 63+ जाईल, काय अडचण नाही, जाऊ द्या. पण आपण जो पाहिलं ते एकदम म्हणजे परफेक्ट आपण अंदाज केलेला आहे. हा म्हणत आहे एवढा कमी लागत नाही, बघू आता किती लागेल, काय लागेल. ओके, तर अशा प्रकारे आपण हा एक्सपेक्टेड कट ऑफ पाहिलेला आहे. आणि आता तुमच्या समोरच इथं उदाहरण घेतलेले आहेत विद्यार्थ्यांची ज्यांनी कमेंट केलेलं आहे, तर तुम्ही त्याच्यावरून ठरवू शकता. आता व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.